प्रत्येक कणात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरातच मिळतो. त्रासदायक असतं. आपल्यासाठी जो खास आहे त्याच्यासाठी आपणही खास असावं असं नसतं. प्रत्येक व्यक्ती आपल्याला वाटेल तसाच असेल असं नसतं. ज्याला आपलं हसणं दिसेल त्याला आपलं रडणं दिसेल असं नसतं. जे वाटतं तसंच होईल असं नसतं. आयुष्य देण्यासाठी जेवढा त्रास तिने सहन केला, आयुष्यही तसंच त्रासदायक असतं. कुत्र्याला तीन दिवस जेवण द्या, तो तीन वर्ष तुम्हाला विसरणार नाही. पण एखाद्या माणसाला तीन वर्ष सांभाळा, पण तो तीन दिवसात तुम्हाला विसरून जाईल. लायकी नसलेल्या माणसाला योगायोगाने किंवा नशिबाने थोडे फार काही भेटले तर तो लगेच अंबानी झाल्यासारखा वागायला लागतो. नाल्याला लवकर पूर येतो, नदीला पूर यायला थोडा वेळच लागतो. जगात सगळ्यात मोठं रिस्क लग्न आहे. नशिबाने चांगला लाईफ पार्टनर भेटला तर ठीक, नाहीतर स्मशानभूमीच्या भिंतीपर्यंत माणसाला कॉम्प्रोमाइज करावा लागतो. स्वतःपेक्षा जास्त प्रेम करावं लागतं त्या व्यक्तीवर, फक्त ती व्यक्ती दुसऱ्याची होऊ नये म्हणून. कदाचित आपण केलेलं प्रेम कमी पडतं म्हणून ती व्यक्ती दुसऱ्याची होऊन जाते. काहीही होऊन दे, पण आपल्या आई वडिलांना कधी आपल्यापासून लांब करू नका, कारण त्यांनी तुमच्यासाठी जेवढं केलंय ना तेवढं कोणीच नाही करू शकत आणि तुम्ही परतफेडही नाही करू शकत. हुशार सगळेच असतात, फरक फक्त ज्याच्या त्याच्या आवडीच्या कामात असतो. ज्या व्यक्तीला तुमच्यातल्या नात्याची किंमत नाही अशा व्यक्तीला पूर्ण आदराने सोडून दिलं पाहिजे. विश्वास ठेवा, जिथे तुमची इज्जत कायम राहील आणि एक दिवस त्या व्यक्तीला तुमचं त्यांच्या आयुष्यात नसण्याची कमीही जाणवेल. आपलीच माणसं आहेत, आपलेच जवळचे आहेत, त्यांच्या चुकांवर आपण पांघरून घालत असतो. आपल्याला माहीत असतं ते आपल्याला फसवत आहेत, तरी आपलेच आहेत म्हणून आपण जाऊ देत असतो. आणि हीच लोक आपल्याला फक्त फायदा म्हणून बघत असतात, आपल्या भावनांसोबत खेळत असतात. रामाला दूर नेण्यापुरताच सुवर्ण मृगाचा जन्म, सीतेला काय कमी होतं? संपूर्ण आयुष्य गहाण टाकायला लावणारा मोहाचा क्षण एवढाच पुरेसा असतो. जसं योग्य पत्नी, योग्य सून मिळणं महत्त्वाचं आहे, तसंच मुलीला सांभाळून घेणारे योग्य सासर मिळणंही तितकंच महत्त्वाचं असतं. जो आपल्या भावनांशी प्रामाणिक राहतो त्यालाच प्रेम म्हणजे काय हे समजतं. आपला जोडीदार दूर गेला, बोलणं बंद झालेलं असेल भांडणामुळे म्हणून लगेच दुसऱ्याशी नातं ठेवणारे ठरकी असतात. प्रेम तर ते असतं जे कोणत्याही परिस्थितीत बदलत नाही. पाहिजे तेवढं प्रेम करा एखाद्या व्यक्तीवर, पण ज्याला फक्त तुमच्याशी टाइमपास करायला आहे ना, तो टाइमपासच करणार आहे आणि मग शेवटी तुम्हाला धोका देऊन निघून जाणार.
समर्पणाच्या भावनेने नातं जोडावं लागतं, तरच बांधिलकी जन्मते. समर्पण म्हणजे झुकणं नसतं, तर समर्पण म्हणजे एकनिष्ठता असते. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका. चांगले लोक आयुष्यात सारखे सारखे येत नाहीत. कोणी आपल्याबद्दल काय बोलत आहे याचा विचार अजिबात करू नका, कारण जे बोलणारे असतात त्यांना एकतर आपलं चांगलं पाहावत नसते किंवा मग त्यांची लायकीच भंगार असते. कासवाच्या गतीने का होईना, पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. आनंदी मन, सुदृढ शरीर आणि आध्यात्मिक श्रद्धा ह्या तीनही गोष्टी लाभणं म्हणजे अमृत मिळणं. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तक आणि दुसरी भेटलेली माणसं. विश्वास हा खोटरबर सारखा असतो, तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबवण्याचे धाडस नक्की देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकते. स्तुतीने चांगली माणसे सुधारतात, तर वाईट माणसे बिघडतात. जो स्वतःला ओळखत नाही तो नष्ट होतो. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही, भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाही.